जसजशी निवडणुकीची तारीख जवळ येत आहे, तसतसे प्रभाग 3मध्ये सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना युतीचे उमेदवार म्हणून सुनीता सचिन शिंदे, अंबादास जगन्नाथ खैरे आणि पूनम दिगंबर मोगरे आणि हर्षद नंदलाल पटेल हे उमेदवार असून धडाकेबाज प्रचार यंत्रणा राबवून त्यांनी मतदारांना आपलेसे केले आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्या विजयासाठी शिवसेनेचे युवा नेते खासदार श्रीकांत शिंदे यांची जनसंवाद यात्रा निघाली होती. श्री काळाराम मंदिरात दर्शन घेतल्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे यांनी प्रथम प्रभाग क्रमांक 3मध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे हर्षद पटेल, पूनम मोगरे, सुनीता शिंदे आणि अंबादास खैरे यांच्या हिरावाडी येथील प्रचार कार्यालयाला भेट दिली. तसेच तिथे खासदार श्रीकांत शिंदे यांचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. जनसंवाद यात्रेने प्रभाग क्रमांक 3मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला पूरक वातावरण निर्माण झाले असून मतदार युतीकडे झुकल्याचं चित्र निर्माण झालं असल्याचे अंबादास खैरे, सुनीता शिंदे आणि पूनम मोगरे यांनी सांगितले.
सर्व उमेदवार आमच्या प्रभाग क्रमांक 3चे सर्व 2 धनुष्य व 2 घड्याळ या निशाणीवर आम्ही 4 उमेदवार उभे आहोत युतीचे. आज आम्ही श्रीकांत शिंदे साहेबांचं इथं दीपलक्ष्मी मंगल कार्यालयाचं मध्यवर्ती कार्यालय आहे, तिथे आम्ही स्वागतासाठी सर्वजण जमलेलो आहोत.
नक्कीच भाऊ, आपण उमेदवारी
सर्व उमेदवार आम्ही एक एक राऊंड, दोन दोन राऊंड आमचे वैयक्तिक सर्वांचे झाले होते. आम्ही पॅनलसहित आम्ही सर्वजण आम्ही गेल्या 15 दिवसापासून, 20 दिवसापासून पूर्ण प्रभाग हा पिंजून काढतोय. आम्ही होम टू होम, आम्ही बाहेर असं रस्त्याने जाऊन नुसते प्रचार रॅलीसारखं नाही फिरता आम्ही होम टू होम प्रत्येकाचे आशीर्वाद घेतोय आणि होम टू होम सर्वांचा हे करून जनजागृती करतोय आणि आमच्या पॅनलला विजयी करण्याचं आवाहन करतोय.
प्रभाग 3 मधून उमेदवारी लढत आहे. आपल्या प्रभाग 3मध्ये राष्ट्रवादी व शिवसेनेची युती झालेली आहे. खरं म्हणजे नागरिकांचा खूप चांगला असा प्रतिसाद भेटतो आहे. आज श्रीकांतजी शिंदे साहेबांचा नाशिकचा दौरा आहे. पूर्ण प्रभाग पंचवटी प्रभाग हा भगवामय झालेला आहे. मी सगळ्या नागरिकांना आवाहन करते की येणाऱ्या या काळामध्ये आमचे राष्ट्रवादी व शिवसेनेला भरभरून मत द्यावं एवढंच सांगते.
मी सुनीता सचिन शिंदे, मी 2012 ते 17मध्ये या प्रभागाची नगरसेविका म्हणून आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर आणि महिला सक्षमीकरणाच्या मुद्द्यावर मी ही निवडणूक लढवत आहे. आणि मी प्रभागातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आमच्या शिवसेना व राष्ट्रवादी युतीच्या चारही उमेदवारांना भरभरून मत द्यावं असं मी आवाहन करते.
यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रभाग क्रमांक 3मधील प्रत्येक ठिकाणी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.